नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पूर्वीप्रमाणे एक रुपयात पीक विमा योजना लागू करण्याची खासदार प्रणिती शिंदे यांच्या वतीनं मागणी. सरकारच्या वतीनं शेती पिकांना दिली जाणारी एक रुपयात पीक विमा योजना बंद केली असून यंदा नवीन पीक विमा योजना जाहीर केली आहे. शेतकऱ्यांकरता लागू करण्यात आलेल्या नवीन पीक विमा धोरणामधील जाचक अटी रद्द करून पूर्वीप्रमाणे पीक विमा योजना राबवण्यात यावी, यासाठी खासदार प्रणिती शिंदे यांच्या वतीनं काँग्रेस पक्षाच्या सर्व तालुका अध्यक्षांच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी कार्यालयास निवेदन दिले. या निवेदनाद्वारे विविध मागण्या करण्यात आल्या. शेतकऱ्यांकरता लागू करण्यात आलेल्या नवीन पीक विमा धोरणामध्ये जाचक अटी रद्द करून पूर्वीप्रमाणे पीक विमा योजना होण्याकरता संबंधितांना आदेश व्हावेत अशा मागण्या केल्या. यावेळी मोहोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष सुलेमान तांबोळी, मंगळवेढा तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष भारत जाधव, अक्कलकोट तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, मंगळवेढा शहर अध्यक्ष राहुल घुले, जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष राजेश अप्पा पवार, पंढरपूरचे संदीप पाटील यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आज नवीन पीक विमाचं धोरण जे राज्य सरकारनं आणलेलं आहे त्या संदर्भामध्ये सोलापूर लोकसभेचे खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या वतीनं आम्ही सर्व तालुका अध्यक्षांनी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की नवीन जे पीक विमा धोरण आलेलं आहे ते अतिशय शेतकऱ्याच्या दृष्टीनं हानिकारक आणि जाचक स्वरूपाचं आहे. त्याच्यामध्ये जे एक रुपयामध्ये जे पूर्वी विमा मिळत होता त्याच्यामध्ये चार ट्रिगर होते, ते चार ट्रिगर आता नवीन धोरणानुसार त्यांनी काढून टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्याच्या एखाद्या शेतकऱ्याच्या भागामध्ये शेतामध्ये जर त्याचं नुकसान झालं असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, वादळवारा असेल, अवकाळी पाऊस असेल, ह्याच्या बाबतीमध्ये नुकसान भरपाई मिळायची. परंतु आता ह्या नवीन पीक धोरणामुळं काय होतं की शेतकऱ्यांना ह्या गोष्टीचा लाभ ट्रिगर काढल्यामुळे मिळणार नाही. यांनी पीक पश्चात जी पद्धत आणलेली आहे त्याच्यामध्ये एखाद्या मंडळाचे म्हणजे दहा मंडळाची त्या ठिकाणी तपासणी होणार आणि तिथून त्यांनी त्या ठिकाणी सत्तर तीस टक्क्यापेक्षा जर जास्त नुकसान होत असेल तरच त्या भागातल्या सर्व लोकांना ते पीक विम्याचा लाभ होणार आहे. एकंदरीत जी नैसर्गिक आपत्ती आपण बघतो की न आपल्या जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस एखाद्या गावामध्ये पडतो, एखाद्या ह्याच्यामध्ये पडणारा पाऊस आहे, परंतु त्याचा लाभ त्या मंडळामध्ये जर त्यांनी तपासणी केली तर त्याचा गृहीत धरून तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. दुसरी गोष्ट, अजून रब्बीसाठी पूर्वी एक रुपया भरला जायचा खरीपासाठी, म्हणजे एक रुपयात विमा मिळायचा, परंतु आता त्यांनी निकष बदलले आहेत. कालच्या एक जुलैपासून पीक विमा फक्त नऊ टक्के लोकांनी भरलेला आहे, एकतीस तारखेपासून मुदत आहे, म्हणजे लोकांचा रिस्पॉन्स नाही, कारण एक रुपयामध्ये विमा मिळायचा, परंतु आता एक टक्के खरीपासाठी दीड टक्का पैसे भरावे लागणार आहेत, रब्बीसाठी दोन टक्के भरावे लागणार आहेत, नगदी पिकासाठी पाच टक्के पैसे भरावे लागणार आहेत. या गोष्टी जर आपण एखाद्या विचार केला तर एखाद्या पिकासाठी जर आपण विचार केला तर पन्नास हजाराचं नुकसान असेल तर हजार रुपये शेतकऱ्याला त्या ठिकाणी भरावं लागणार आहेत. त्याचबरोबर ऑनलाईन अडचणी असतात, शेतकऱ्याचं फार्मर I D, पीक पद्धती ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये आलेल्या आहेत. आणि एवढं करूनसुद्धा जर पीक विमा जर तुम्हाला सरसकट मिळत नसेल नुकसान भरपाई, तर ही अतिशय जाचक धोरण आहे. तर ह्या धोरणाचा निषेध आणि रद्द करावा ह्याकरता आम्ही ह्या ठिकाणी सर्वांनी खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या वतीनं आज कलेक्टर साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे.